नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता उद्या 4 वाजता जमा होणार. 15 सप्टेंबर काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत नवनवीन माहिती समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. अशातच आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आली आहे, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तिसऱ्या हप्त्याचे पैसे खात्यात जमा करण्यासाठी घोषणा केली आहे. आता लवकरच सर्व महिलांच्या खात्यामध्ये तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. पण या योजनेचे पैसे नेमके कोणत्या तारखेला जमा होणार आहेत आणि किती वाजता याबाबत जाणून घेऊयात. माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता 14 ऑगस्ट 2024ला देण्यात आला होता. त्यानंतर सर्व महिला तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची वाट पाहत आहेत. आता महिलांची प्रतीक्षा संपणार असून तिसऱ्या पैशांची तारीख आणि वेळ समोर आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता आज 15 किंवा 16 सप्टेंबरला सायंकाळी 4 वाजण्यापूर्वी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. परंतु ऑफिशियल वेबसाईटवर याबाबत अधिकृत माहिती दिली नाहीये. परंतु 15 सप्टेंबर किंवा 16 सप्टेंबर रोजी हा हप्ता जमा होणार अशी माहिती आहे.